नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या आपण ठाणे रेल्वे स्टेशनवरती उभे आहोत आणि या रेल्वे स्टेशन परिसरातील जो कॉन्ट्रॅक्ट होता स्वच्छतेचा तो संपल्यामुळे जे परिसरातील शौचालय आहे त्याला अक्षरशः टाळे लावण्यात आलेले आहेत आणि शौचालयाला टाळे लावल्यामुळे मागील आठवडाभरापासून प्रवाशांच्या अतोनात हाल होताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि ठाणे रेल्वे स्टेशन परिसरातली ही धक्कादायक परिस्थिती घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती सध्या आपण आहोत आणि जो कॉन्ट्रॅक्ट होता, करार होता, तो संपल्यामुळे जे आहे ते रेल्वे स्टेशन परिसरातील जेवढेही शौचालय आहेत ते बंद आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे प्रवासी ठाणे रेल्वे स्टेशनवरून प्रवास करत असतात त्यांच्या अतोनात हाल होताना आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात आपल्याला माहिती आहे मुंबईची लाईफलाईन म्हणून रेल्वेला ओळखलं जातं, त्यातच ठाणे रेल्वे स्टेशनवरती रोज लाखो लोक येत असतात आणि अशातच अक्षरशः रेल्वे स्टेशनवरील शौचालय बंद असल्यामुळे लोकांनी शौचालयाचे टाळे तोडलेले आहेत आणि शेजारी जी पुरुष शौचालयाची जागा आहे त्याचा जो तिथेही कुलूप लावलं होतं ते तोडून अक्षरशः लोकांनी आतमध्ये गेले, कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रसारण गृह आहेत, परंतु हा कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळे याची स्वच्छता देखभाल कोणच करत नाहीये आणि येथेही टाळा होता, परंतु आम्ही जेव्हा इथे आल्याच्या नंतर माहिती घेतली त्याच्यानंतर कळले की येथे जो टाळा होता तो तोडण्यात आलेला आहे, परंतु येथे स्वच्छता करण्यासाठी किंबहुना याची देखभाल करण्यासाठी कोणच नाही. अत्यंत दुर्गंध या परिसरामध्ये पसरलेली आहे आणि प्रवाशांना जे येथे येत आहेत त्यांना याच्यातूनच आपला मार्ग काढावा लागतो आणि या घटनेनंतर आपण बघू शकतो प्रवाशांचे अतोनात हाल होताना आपल्याला पाहायला मिळतात. रेल्वे स्टेशन परिसरातील शौचालयच बंद असल्यामुळे प्रवाशांना त्याचा वापर करता येत नाही. कॉन्ट्रॅक्ट संपलाय, परंतु या घटनेनंतर जे आहे ते जे प्रवासी इथून प्रवास करत असतात त्यांचे अतोनात हाल होताना आपल्याला पाहायला मिळतात. इथे आपण बघू शकतो महिला प्रसारण गृह आपल्याला पाहायला मिळते, तिथेही कशा प्रकारे टाळा लावण्यात आलेला आपण पाहू शकतो. कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळे जे प्रवासी इथून प्रवास करतायत त्यांना इथून अशाच प्रकारे जे आहे ते परतावं लागतंय आणि याचा नाहक त्रास जो आहे तो इथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सहन करावा लागतो. आपण आणखीन पुढे जाणार आहोत, जे प्लॅटफॉर्म क्रमांक 2च्या बाहेरचं शौचालय आहे तेथील परिस्थिती काय आहे ते देखील आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांना दाखवणार आहोत. खरं तर मोठ्या प्रमाणात रोज प्रवासी ठाणे रेल्वे स्टेशनवरून प्रवास करत असतात. मुंबईची लाईफलाईन म्हणून रेल्वेला ओळखलं जातं, त्यातच ठाणे रेल्वे स्टेशनवरील जे शौचालय आहे ते स्वच्छ करण्याचा कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळे जे आहे ते परिसरातील सगळे शौचालय बंद आहे. त्यामुळे जे प्रवासी ठाणे रेल्वे स्टेशनवरून प्रवास करतात त्यांना जो हा नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय आणि हा जो ठाणेकरांना त्रास सहन करावा लागतो, जो प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय, त्याची परिस्थिती कशी आहे ती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह दाखवत आहोत. आता प्लॅटफॉर्म क्रमांक 2च्या बाहेर आपण आलेलो आहोत आणि उघड्यावरती शौचालय प्रसारण करताना आपल्याला इथे काही लोक पाहायला मिळतात. या संपूर्ण परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे आणि अक्षरशः शौचालय बंद असल्यामुळे या परिसरामध्ये बघू शकतो आपण संपूर्ण उघड्यावरती लोक येऊन प्रसारण करतात आणि अत्यंत ही धक्कादायक प्रकार हा म्हणावा लागेल का रात्री ही अशाच प्रकारे या परिसरामध्ये एक जण उघड्यावरती प्रसारण करत असल्याचं उघडकीस आलेलं होतं. आणि ठाणे रेल्वे स्टेशनचे आपण बघू शकतो प्लॅटफॉर्म क्रमांक 2च्या बाहेरचं हे जे शौचालय आहे हे देखील कशा प्रकारे बंद आहे आपण बघू शकतो. त्यामुळे येथून प्रवास करणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना जो आहे तो नाहक त्रास सहन करावा लागतोय. मोठ्या प्रमाणात ठाणे रेल्वे स्टेशनवरून लोक जे आहेत ते प्रवास करत असतात आणि काही वेळापूर्वी आम्ही जेव्हा लाईव्ह ही सगळी दृश्य आपल्याला दाखवत होतो तेव्हा देखील इथे काही लोक उघड्यावरती प्रसारण करताना आपल्याला पाहायला मिळाले आणि अत्यंत ही धक्कादायक जी आहे ती घटना म्हणावं लागेल. संपूर्ण हा परिसर आपण बघू शकतो, मोठ्या प्रमाणात प्रवासी येथे प्रवास करत असतात आणि हे शौचालयच बंद असल्यामुळे प्रवाशांना जे आहे ते हाल सहन करावं लागतात. आणि या परिसरामध्ये आपण जर बघितलं तर उघड्यावरतीच लोक, मुतारीही बंद असल्यामुळे उघड्यावरतीच आपल्याला प्रसाधन करताना लोक बघतात आणि पाहायला मिळतात. आणि या घटनेमुळे आपण बघू शकतो ही सगळी परिस्थिती आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवतो. अक्षरशः या प्लॅटफॉर्म क्रमांक 2च्या परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे, लोक उघड्यावरतीच प्रसाधन करत आहेत आणि या घटनेनंतर आपण बघू शकतो हा कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो संपल्यामुळे स्वच्छता कोण करणार असा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. आणि आपण बघू शकतो ठाणे रेल्वे स्टेशन परिसरातली ही सगळी दृश्य आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. संपूर्ण रेल्वे स्टेशन परिसरातले जे शौचालय आहेत ते बंद झालेले आहेत, कारण की कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे, परंतु हे शौचालय बंद असल्यामुळे याचा नाहक त्रास जो आहे तो जे प्रवासी ठाणे रेल्वे स्टेशनवरून प्रवास करत असतात त्यांना सहन करावा लागतो. आपण बघू शकतो संपूर्ण या परिसरामध्ये हे शौचालय जे आहे ते बंद असल्यामुळे, यांचा कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळे जे प्रवासी येथून जात येत असतात त्यांना शौचालयाला कुठे जाता येत नाहीये. संपूर्ण म्हणजे प्लॅटफॉर्म क्रमांक 7 आणि 8 वरचे तिथे मुतारी असेल, प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरचं टॉयलेट असेल, किंबहुना 2 नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर, कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे ठाणे पश्चिम हा प्रचंड मोठा परिसर आहे, येथे मोठ्या प्रमाणात लोक येत असतात आणि रेल्वे स्टेशनच्या बाहेर असणारं हे शौचालय देखील बंद असल्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक समस्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातल्या अशाच अपडेट मिळवण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.